वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयाचा दारूचा कारखाना असल्याचं समोर आलेलं आहे. अंजली दमानिया यांच्याकडून दारू कारखान्याचा व्हिडिओ ट्विट करण्यात आलाय. अंबाजोगाईमधील बूट तलाव या भागामध्ये हा दारूचा कारखाना आहे. या कारखान्यावर छापा टाकल्यानंतर प्रकरण दडपल्याचा आरोपही दमानिया यांनी केलाय. दारू कारखानदाराला सोडल्याचा आरोप रंगनाथ जगताप अधिकारी आहे. अंबाजोगाई इथल्या बुटनाथ तलाव या ठिकाणी एक दारूचा कारखाना होता, ज्यामध्ये अवैध रिक्त दारू निर्मिती केली जात होती.
बसणार नाही.
रंगनाथ जगताप या अधिकाऱ्यानं व उत्पादन शुल्क विभाग आज सदरील कारखान्यावर कारवाई केली होती, पण परंतु तो कारखाना वाल्मिक कराड यांच्या निकटवर्तीयाचा असल्यामुळं या कारखान्यावर कसल्याही प्रकारची कारवाई न करता आरोपींना मोकाट सोडून देण्यात आलेला आहे. सदरील कारखान्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे, मी तो उपलब्ध करून देतो असं देखील अंजली दमानिया यांनी सांगितलं आहे. कराडच्या निकटवर्तीयाचा दारूचा कारखाना असल्याचं समोर आलेलं आहे. अंजली दमानिया यांनी या संदर्भातला व्हिडिओ ट्विट केलेला आहे. अंबाजोगाईमधील बूट तलाव या भागामध्ये हा दारूचा कारखाना आहे असं देखील त्यांनी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट केलंय. तर या कारखान्यावर छापा टाकल्यानंतर हे प्रकरण दडपल्याचा आरोपही सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला आहे.
चार ते पाच जणांना
आरोपी वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयाचा दारूचा कारखाना असल्याचं आता समोर आलेला आहे. अंजली दमानिया यांनी हा व्हिडिओ ट्विट केलाय. अंबाजोगाईमधील बूट तलाव या भागामध्ये हा दारूचा कारखाना असल्याची माहिती समोर येते. तर या कारखान्यावर छापा टाकल्यानंतर हे प्रकरण दडपण्यात आलं असा गंभीर आरोप देखील सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला आहे. तर या दारू कारखानदाराला सोडल्याचा देखील गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. दररोज नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आता वाल्मिक कराड याच्यावर गंभीर आरोप केले जात आहेत. अनेक व्हिडिओ देखील समोर येत आहेत. त्यामुळे आधीच तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. स्वतः अंजली दमानिया आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडल्या गेलेल्या आहेत. अंजली दमानियाजी, तुम्ही हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयाचा हा दारूचा कारखाना असल्याचं समजतंय. तुम्ही त्या संदर्भातला व्हिडिओ ट्विट केलेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, कसं आहे की हे जे दारूचे कारखाने आहेत अ, त्याच्यापैकी हा देशी दारूचा कारखाना होता आणि हा बराच काळ चालू होता.
विभागाने उत्पादन कारखान्याची माहिती समजल्यानंतर
त्याच्यावर अ, पोलीसची जेव्हा रेड पडली आहे तर त्याच्यात आपल्याला त्या व्हिडिओमध्ये पोलीस फिरताना देखील दिसत आहेत आणि त्या लोकांना थांबवलेलं आणि ते अ, बसवलेलं देखील आपल्याला दिसतंय त्या व्हिडिओमध्ये.
खात्याचे पोलीस अधीक्षक यांच्या
तर ह्याच्यात पुढे कारवाई काहीच नाही झाली आणि दोन तीन अ, जी माणसं होती ती ऊसतोड कामगारांना याच्यात फक्त अडकवलं गेलंय आणि मेन जे त्याच्यातले गुन्हेगार होते त्यांना वाचवलं गेलंय.
हम्म
म्हणून मी मुद्दाम ते ट्विट केलंय, नावासकट ट्विट केलंय आणि आता काही वेळात माझ्याकडे त्याचा एफ आय आर देखील आला तर मी एस पींना सांगून तो एफ आय आर मागवलाय.
हम्म
तो आल्यावर ते देखील करणार आहे की हे सगळं कसं षडयंत्र केलं जातंय, कोणाला भलत्याला अडकवायचं आणि फक्त आणि फक्त प्रत्येक गोष्ट दाबून संपवून टाकायची.
हम्म
आणि पूर्ण पोलीस यंत्रणा बीडची पूर्णच्या पूर्ण यांच्या दिमतीला, यांच्या सांगण्यावर वागते आणि वाटेल तसं वागते.
कोणालाही विश्वास बसणार नाही.
अंजलीताई, आपण पाहतोय की या या कारखान्यामध्ये छापा टाकला गेला, मात्र हे प्रकरण दडपलं गेलं असं देखील तुमचं म्हणणं आहे?
बिलकुल बिलकुल, याच्यावर छापा टाकला, त्याच्यावर नुसतं कारवाई दाखवायची म्हणून भलत्या लोकांना त्याच्यात गुंतवलंय आणि मूळ जे गुन्हेगार आहेत, जसं आपण प्रत्येक याच्यात बघतोय, आता त्या महादेव गीतेच्या याच्यात पण आपण तेच बघितलं, महादेव मुंडेंच्या याच्यात पण आपण तेच बघितलं, सगळीकडे हेच केलं जातंय.
हम्म हम्म अंजलीताई, आधीच वाल्मिक कराड वर खंडणीचा गुन्हा दाखल आहे, त्या संदर्भात आता कारवाई सुरू आहे, अटकेत आहे. आता नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत. तुम्ही आता हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. काल जितेंद्र आव्हाडांनी एक व्हिडिओ ट्विट केला होता. सनी आठवले नावाच्या एका व्यक्तीनं फेसबुक पोस्ट करून पुन्हा एकदा वाल्मिक कराडवर आरोप केलेले आहेत. त्यामुळे दररोज आता नवनवीन या गुन्ह्याची मालिकाच पुढे येते.
एक्झॅक्टली. आणि तो जो कालचा होता बल्लाळ यांचा व्हिडिओ, जो ऑडिओ होता, तो मी देखील आधी ट्विट केला, पण जेव्हा बल्लाळ म्हणाले की माझा आवाज नाही, तेव्हा मी ते सगळे डिटेल्स एस पी ना पाठवले आणि एस पी ना सांगितलं की तुमची याची चौकशी लावा आणि याचंच मी डिटेल्स एडीजीना सुद्धा देऊन आले.
हम्म हम्म
तर मला वाटतं आता त्याच्या त्या व्हॉइस सॅम्पलिंगची चौकशी होईल आणि त्याच्यातनं योग्य त्या गोष्टी निष्पन्न नक्कीच होतील.
हो, निश्चितच. धन्यवाद अंजली दमानियाजी, तुम्ही बातचीत केली त्यासाठी.
बनावटी नकली दारूचा कारखाना आहे.
Zee चोवीस तास.